राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही 18 न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. मराठा समाजाबद्दल अपशब्द वापरणाऱ्या महिलेविरोधात विमानतळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. भारतीबाई पवार या महिलेने वीज वितरण कंपनीच्या कंत्राटदाराला अश्लील भाषेत केली होती शिवीगाळ. मराठा समाजाबद्दल देखील वापरले होते अपशब्द. कंत्राटदार आणि भारतीबाई पवार यांच्यातील संभाषणाची ऑडिओ क्लिप समाजमाध्यमांवर व्हायरल. मराठा समाजाबद्दल अपशब्द वापरणाऱ्या भारतीबाई पवारवर गुन्हा दाखल करण्यासाठी मराठा बांधव झाले होते आक्रमक. नांदेडमध्ये शेतातील वीज पुरवठा खंडित केल्याच्या कारणावरून जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या भारतीबाई पवार आणि वीज वितरण कंपनीचे कंत्राटदार बबन खराणे यांची ऑडिओ क्लिप समाजमाध्यमांवर प्रचंड व्हायरल झाली आहे. भारतीबाई पवार यांनी वीज वितरण कंपनीचे कंत्राटदार बबन खराणे यांना अश्लील भाषेत शिवीगाळ केली. त्याचबरोबर मराठा समाजाबद्दल देखील अपशब्द वापरले आहेत. ही ऑडिओ क्लिप समाजमाध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर मराठा समाज आक्रमक झाला होता. मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी विमानतळ पोलीस ठाणे गाठून भारतीबाई पवार यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. वीज वितरण कंपनीचे कंत्राटदार बबन खराणे यांच्या तक्रारीनंतर भारतीबाई पवार यांच्यावर अखेर विमानतळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करीत आहेत. नांदेड प्रतिनिधी मनोज सुर्वे.
सर, मला सकाळी 11 वाजता फोन आला. त्यांनी सांगितलं की मी भारतीबाई पवार आहे, तुम्हाला माहीत नाही का? म्हणून त्यांनी माईवर डायरेक्ट शिवीगाळ करायला सुरुवात केली आणि मला त्यांचं कामं काही माहीत नव्हतं आणि कुठलंच काही माहीत नव्हतं. आणि मला तर शिवीगाळ केलीच, पण डायरेक्ट मला बोलत बोलत सरळ समाजावर शिवीगाळ केली.
काय म्हणून?
तुम्ही मराठा आहेत नाहीत का? तू काय महाराष्ट्र आहेस का? म्हणजे आणि त्याच्यानंतर मग मी सांगितलं, असं नाही ताई, म्हणलं मी मराठ्याचा आहे. तर तुम्ही मराठे ओबीसीमध्ये भीक मागायले आहेत, ओबीसीमध्ये दुसऱ्या जाती नाहीत का? आणि मग तू तुझं घर मला माहीत आहे, तू ये शिवमंदिरजवळ, तुला मारतो, असं म्हणून जीव मारण्याची धमक्या देऊ लागली.
तो खराणे पाटील आहेत, आमचे मराठा बांधव खराणे पाटील यांना ज्या महिलेनं अश्लील भाषेमध्ये त्यांना पण शिवीगाळ केलेली आहे, मराठा समाजाबद्दल अपशब्द वापरले आहेत, त्या बाईला मी आपल्या माध्यमातून सांगतो, आपण आपली जी काही आपले पती एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते म्हणून आपण त्या ह्याच्यात सांगितलं की एरिकेशनला ती एरिकेशनची मस्तावलेली आपल्या पतीच्या प्रॉपर्टीवर ही अशी आपण शब्द वापरलेत. सकल मराठा समाजाच्या वतीनं अशी तुम्हाला याचे निश्चित परिणाम भोगावे लागतील. या ठिकाणी आम्ही विमानतळ पोलीस स्टेशन इथं रितसर या ठिकाणी FIR फाटणार आहे. FIR फाटल्याशिवाय इथला कोणताही बांधवून जाणार नाही. योग्य ते कलमा जे काही संविधानाने दिलेल्या त्या कलमा लागतील आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई होणार आहे.
पोलीस स्टेशन विमानतळ अंतर्गत फिर्यादी राहतात. फिर्यादीला सकाळी 11 वाजता महिला नामे भारती पवार यांनी फोन करून त्यांच्या शेतातली लाईट कट झालेली आहे, ती का चालू झाली नाही या अनुषंगानं फोन करून त्यांना अश्लील भाषेत शिवीगाळ वगैरे केली आणि तसेच शिवीगाळ करत असताना त्यांनी मराठा समाजाबद्दलही अपशब्द वापरले होते. ती ऑडिओ क्लिप आमच्यापर्यंत आली. त्यानंतर फिर्यादी पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांची रीतसर तक्रार घेण्यात आलेली आहे आणि त्यानुसार पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे.